सर्वधर्म समभाव हाच विचार सदैव जपून आम्ही प्रत्येक समाज घटकासाठी काम करत आलोय व काम करत राहू, असा विश्वास अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. अमरावती महानगरपालिका निवडणूक 2026 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग क्रमांक 3 नवसारीमधील उमेदवारांच्या प्रचारार्थ स्थानिक अस्मा कॉलनी येथे आयोजित प्रचार सभेत त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महासचिव संघटन आमदार संजय खोडके, माजी उपमहापौर शेख जफरभाई शेख जब्बार, ॲडव्होकेट शबीर हुसेन, श्री यश सुलभा संजय खोडके तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रशांत डवरे, संकेत महल्ले, सौप्रिया धनाडे, परवीन बानो, मोहम्मद फारूक आदी उपस्थित होते. यावेळी मंचावर उपस्थित प्रतिष्ठित मंडळींनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करून अमरावतीच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच उत्तम पर्याय असल्याचं सांगितलंय. यावेळी सर्व उपस्थितांनी "वारे घड्याळ आली रे घड्याळ" अशी घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणून सोडलाय. यावेळी माजी उपमहापौर शेख जफरभाई शेख जब्बार यांची मंचावरील उपस्थिती लक्षवेधी ठरली होती. दरम्यान या प्रचार सभेला संबोधित करताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महासचिव संघटन आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी सरकारमध्ये राहून राज्यातील अल्पसंख्याक समाजाचे मागासलेपण दूर करून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत शहराच्या अल्पसंख्याक बहुल भागात मोठा जनाधार निर्माण झाल्याने याचं रूपांतर आता मतदानात करण्याचे आवाहन आमदार संजय खोडके यांनी केलं आहे. या प्रचार सभेला हाजी मसूद साहाब, खालिद मास्टर, फारुखभाई मंडपवाले, प्रमोद धनाडे, बबलू अंपायर, मोहम्मद रफिक, जावेदभाई आदींसह नवसारी प्रभागातील पॅराडाईज कॉलनी, अस्मा कॉलनी भागातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.